आज आपण कुठलंही वाटण घाटण न करता एका साध्या पद्धतीने कडधान्याची उसळ बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक कढई तापत ठेवली आहे. दोन ते तीन चमचे तेल घातले आहे मी त्याच्यात. त्याच्यानंतर इथे अर्धा चमचा राई घातली आहे, अर्धा चमचा जिरं. हे छान तडतडू द्यायचं आहे पहिले आपल्याला. त्याच्यानंतर मी इथे एक उभा एक मी मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला आहे. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगाचा येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी बारीक कांदा कापला आहे, तुम्ही उभा कांदासुद्धा कापू शकता. कडधान्याची उसळ म्हटल्यावर कांदा थोडा जास्तच लागतो म्हणून. त्याच्यानंतर मी इथे एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे. ही पेस्ट आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे पाव चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे, पुन्हा थोडंसं घालते लाल तिखट आणि एक चमचा मालवणी मसाला घातला आहे मी इथे. तुमच्याकडे जो कुठला मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. हा माझा घरगुती मालवणी मसाला आहे. आता हे मिश्रण सगळं व्यवस्थित परतून घेऊया आपण. मिश्रण व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते मी. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यावर त्याची चव अजून वाढते. थोडीशीच घातली आहे अगदी कोथिंबीर. इथे मी कडधान्य रात्री आठ तास भिजत ठेवले होते ते घातले आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घेते एकदा, म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स होतील आणि कडधान्याला सुद्धा लागतील म्हणून. इथे मी सुकी भाजी बनवणार आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही ग्रेव्हीसुद्धा बनवू शकता. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं एकदा. आता हे शिजण्यासाठी मी याच्या आत पाणी न घालता ताटली ठेवून त्याच्यावरती पाणी घालणार आहे. अशी भाजी एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते, कारण की ती पाणी शोष वाफेवर शिजली जाते अशी भाजी बनवल्यावर.
पाच ते सात मिनटं झालेली आहेत. आता हेच गरम पाणी मी थोडंसं आतमध्ये घातलं आहे. तुम्ही बघू शकता भाजीला छान रंगसुद्धा आलेला आहे. सगळे मसालेसुद्धा व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता मी याच्यामध्ये दोन टॅमॅटो बारीक चिरून घेतलेत. एकदम बारीकसुद्धा नाही चिरलेत, मध्यम आकाराचे तुकडे केलेत मी. मी दोन छोटे टॅमॅटो घेतले आहेत. तुमच्याकडे जर मोठे असेल तर तुम्ही एकसुद्धा वापरू शकता. या पद्धतीने आपण व्यवस्थित चवीपुरतं मीठ घातलं आहे. मिठाचा अंदाज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा एकदा झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेते. आपली भाजी छान शिजलेली आहे. मला सुकीच बनवायची होती म्हणून मी सुकीच बनवली आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजला गेला आहे. या पद्धतीने एकदा सुकी भाजी करून बघा, नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवलं मी परत याच्यावर. भाजी आपली छान शिजलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. नक्की सबस्क्राईब करा.